राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज जी घटना आपल्याला तुम्हाला सांगायची ही आता सगळ्यांनी सांगितली, आपल्याला थोडंसं म्हणलं सगळी सांगतात बाबा आपण बी चोच मारून घ्यावं, काय हरकत आहे. पण कसं आहे, काही गोष्टींच्यावर प्रकाश टाकणं गरजेचं आहे. हां, ट्रेडिंगला वेळ तुम्ही थ्री इडियट्स नावाचा चित्रपट बघितला असेल, पूर्वी फेमस होता फार. आपल्या देशात जेवढा हिट झाला त्याचं जे व्हर्जन, त्याचं जे कॉपी बनवली चायनानी, चार पट त्याच्यापेक्षाही झाला. आणि त्याचा अख्खा चित्रपटाची मेन थीम एकच होती की लहान मुलांच्या मेंटली प्रेशर जास्त दिलं जातं. आज तीन साडेतीन वर त्याला हागायला येत नाही, डोंगा धुता येत नाही, के जी ते लगेच हां ती असं सिस्टीमच अशी बनवली, तुम्हाला जे चार पैसे तुमच्याकडे आहेत ना ते असे काढून घेण्याची सिस्टीम एकदम पद्धतशीरपणे चालू आहे. तुम्हाला खरं सांगू, त्याच्या बोखांडी K G, senior K G, junior K G, apple म्हणन हे म्हणन काय, अहो त्याला ॲपल घ्यायला दोनशे रुपये किलो मागितलं तर ती दीडशेने द्या म्हणत नाही, त्याला व्यवहार ज्ञान नाही, ध्यानात ठेवा. आणि कुठं कोणाचे I S I P S झाल्यात. हां, पण जुनी शिक्षण पद्धती विसरली, मराठी शाळा धोक्यात आल्या आणि ही सगळं बाजारीकरण झालं शिक्षणाचं, ही सुद्धा तेवढंच खरं आहे. असेच एक खाजगी शाळा आहे, सांगली जिल्हा आटपाडी तालुका आणि त्या ठिकाणचं मेनकरंजे नावाचं गाव. एक कुटुंब आहे, त्या कुटुंबात सगळेच डॉन आहेत. डॉन म्हणजे चांगले डॉन, वाईट नाही. कसं माहिती आहे का की नवरा हेडमास्तर धोंडीराम भोसले, आदरणीय माननीय वंदनीय आणि बरेच काही निय निय असे धोंडीराम भोसले. त्याचे वडील पोलीस पाटील तिथले. म्हणजे काय कुठं कुणी कुणाच्या दारापुढं खरकाटा जरी टाकलं आणि जर पोलीस केस व्हायची बारी आली, भांडणं झाली, हे सोडवायला. समाजबिंब कुटुंब. बायको काय कमी नाही, बायकोचं त्यांच्या नाव आहे, पत्नीचं नाव प्रीती भोसले, सरपंच. पण बाई दुरीत, दुरीत म्हणजे कशी, खऱ्याला खरं खोट्याचं खोटं. न्यायनिवाडा सरपंचाकडे बराच वेळा असतो. ती त्या महिलेने सुद्धा तिच्या करिअरमध्ये चांगल्या प्रकारचा ठसा गामा गावात उमटवला की न्यायदानाचं काम केलं, विकासाचं काम केलं, सगळे व्यवस्थित चाललं होतं. त्यांना मुलगी एक साधना बारावी ते आटपाडीला शाळेला टाकली ती नंतर अल्पवयीनच. पण मुलगी म्हणलं की कसं असतं, शेंडफळ असतं. शेंडफळ म्हणजे तिने हट्ट करावा ना आपण तो पुरवावा, तिने काय मागावा आपण ते द्यावा, असा विषय. आणि पोरापेक्षा खरं सांगतो पोरी जीव लावतात आईबापाला. हां, ते आता थोडं बारावीनंतर कार्यक्रम गदाळ होतोय बघा थोडासा, म्हणजे असा विषय. आता मला गुरु हां गेल्या गुरुवारी एक फोन आला होता, तुम्हाला व म्हणजे ऐकून तर विचित्र वाटन की एका मुलीने तक्रार केली तिच्या आईवडिलांना आणि वडिलांनी फोन केला होता मला, असा असा विषय काय करू. म्हणलं ही आता काय आहे ती बरं. का विषय असा होता, त्या पोरीला हॉस्टेलला टाकलं. आमच्याच परिसर दहा पंधरा गावातली एक मोठी शाळा आहे प्रसिद्ध, तिथं चार पोरी वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या आलेल्या, सगळ्या महाराष्ट्रांनीच बरं का.
एकच पोरगी खराब होती, तिने तीन महिन्यात बाकीच्या चार पोरींना गांजा वडायला शिकवली. ही ही गरिबाची पर पोरगी होती, शेरडा बोकडी विकून बापांनी पैसा जमा केला होता. ही चांगलीच, ही म्हणली मला इथं राहायचंच नाही, तिला त्रास द्यायच्या, तू बी आमच्याबरोबर गांजा वड. पण नुसत्या गांजा ओढत नव्हत्या. गांजा ओढलं तर कारण त्या तराट झाल्या नाही एकदा की ते ब्लू फिल्म अश्लील फिल्म लावायचा, त्या बे बेडवर तिथं लावायच्या. त्याचं जे व्हॉईस आहे, आवाज, तो असं ओपन नव्हता सर, कारण कोणी बघा ना दार लावलेलं ते कानात ते तसलं घालून त्याच्यात ते ऐकायचं, गडीभर हिला ते आचकन उचकन आन ऊन ती तसलं. पुरी सगळ्या अठरा एकोणीसच्या बरं का. बघा आता ही कसं चाललंय. ही आई बापा मरमर तिथं कष्ट करतात, कशाला ते मोकार शिक्षण, कुठं तिला मोठे मी एक खलिपा बनवायची का तिला तुम्हाला एवढे शिकून घे करून टाका तारारिरी. हां, लग्न सगळ्यात बेस्ट पर्याय, कुटुंब व्यवस्था चांगली राहते लग्नामुळं. हां, पण ते मला शिकायचं आणि मोठं व्हायचे, आता त्या लायकीची पाहिजे ना शिकायसाठी. आई बाबा कधी बी तयार आहेत, किती बी कष्ट करायला तयार आहेत, पण तू त्या लायकीची पाहिजे बाई, असं आहे ना. मैत्रिणीची एक एकीने तिघी बिघडावल्या आणि ही पोरगी म्हणा मला तिथं राहायचंच नाही. तिला म्हणलं ऐका, फी तर भरलेली, आता काय पैसे मर मिळू शकत नाही, रूम चेंज करा. हां, जा गरिबीची जाणीव परिस्थिती जाणीव असणाऱ्या मुलींच्या ह्याच्यामध्ये तिला टाका. आता गेलेत, परवा दिवशी गेलेत ते तिथं हेडमास्टरला रूम बदली करायला. हां, असं आहे जगात. तसं ह्या घटनेमध्ये ही जी साधना आहे बारावीची, चांगली मुलगी, लाडकी मुलगी, तिचा ते नेटचा रिझल्ट लागला, पडलं कमी गुण. आता त्या मुलीचं कम्युनिकेशन घरात चांगलं होतं, आईशी बापाशी, म्हणजे असं दबून राहत नव्हती, फ्रँकली राहायची ते बापाशी. तर हा शिक्षक हेडमास्तर धोंडीराम ती तिला म्हणला बा एवढं कुठं कमी असतात का ना असं का, एक शिक्षकाची मुलगी आहे आणि ही जर अशी असेल. माझ्या स्वतःचं मत तुम्हाला सांगतो, जेवढे जेवढे शिक्षक आहेत महाराष्ट्रातले, काही अपवादात्मक असतील, शिक्षक स्वतःच्या मुलांच्या जास्त प्रेशर देतात अभ्यासाचा. ते मुलांचं तुम्ही बिलबिली आहेत पोरं, बिलबिली, त्यांना मैदानी खेळ नाहीत. हां, त्यांना मैदान ते फार फार तर फ्री फायर खेळतील, पण प्रेशर घरचे जास्त अभ्यासाचं. तू मी शिक्षक आहे ना, तू I S बन, I P S बन, शिक्षक अति प्रेशर अत्यंत वाईट. हां, पोरगं काही हँग झाले फार पोरं, लक्षात घ्या. मग अशी पोरं ते फ्रस्ट्रेशन काढण्यासाठी कोणाच तरी एखादा मित्र असतो, तेवढा मित्र करणार आणि ते तणावपूर्ण जिंदगीतून बाहेर नेण्यासाठी साईडला जाऊन कुठंतरी सिगरेट वाढणार, ध्यानात ठेवा. हे असं होतं. हे वय असं असतं की तुम्ही जेवढं त्याच्यावर प्रेशर देताना तेवढं ते रिॲक्ट होणार. असं वय, असा काळ आहे, सावधान.
मुलाचं काय करायचं हे त्याची त्यांनी ठरवायचं, दिशा देणं आपलं काम आहे, खर्च करणं आपलं काम आहे, पण मुलाची आवड काय आहे त्यात त्याला वाव द्या, असं माझं मत आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, शी पोरगीला म्हणलं एवढं कमी मार्क असं, पोरगी म्हणली अहो पप्पा तुम्हाला तरी कुठे लय मार्क पडले होते, तुम्ही पण साधे शिक्षकच झाला ना, तुम्ही कुठं कलेक्टर झाला, म्हणजे I S झाला, I P S झाला. असं उत्तर मिळाल्यावर याची तर तळ पाहिजेच आग मास्ताला केली, माझा अपमान करते आणि माझी लायकी काढते आणि असं करते. एवढा एवढा दांडका होता दोन अडीच फुटाचा, तिचं डोकं ही त्या पंधरा सोळा वर्षाच्या पोरीच्या पोटात लाथा मारल्या या बापाने रागात तडाख्यात, इतकं मारहाण. आईने सोडवायचा प्रयत्न केला, तिला गाताडून बाजूला काढलं, याने मारहाण केली, पोरगी बेशुद्ध पडली. आता लाथा पोटात मारण्यामध्ये विषय असा असतो की कवळा आताडे हो, सूज येते आताड्याला, ते काही वरून दिसत नाही, सुजतात आताडी, ब्लडिंग होतं आतल्या आत, रक्त निघतं, ते रक्त काळं सा काळनिळ झालं, सांगाळलं की त्याचं पॉयझन तयार होतं, रक्तात मिसळलं तर माणूस मरू शकतो. सगळ्या गोष्टी आहेत. इतक्या मारहाणीचा जबर ते पूर्ण जेवण नाही काय नाही, त्याला त्याच्या खोलीत ठेवली. हा दुसऱ्या दिवशी सकाळच्या पारी शाळा उघडली की गेला हा धोंडीराम भोसले कशाला शाळेत, हेडमास्तर मानले. योगा दिवस होता, योगाचे सगळे धडे द्यायला. तिथून उरकलं बारा एक वाजता घरी याला शाळा उरकल्यावर बघतोय तो पोरगी तशीच निपचित पडलेली. मग गरबाडला, अर म्हणला चुकलं का काय गणित, तर बेशुद्ध पडलेली. तिथून उचलली पाटकुनी हॉस्पिटलमध्ये नेली मोठ्या, अख्खला बाड बोलला तिथं, ती पडली बाथरूममध्ये ना असं तसं, तेवढ्या वन ते खुणा, आणि त्यांनी तपासली मग पोरगी मेली, साधना खलास झाली म्हणले. मग ह्यांच्या गांडीव काटा उभा राहिला, आईला पोरगी तर गेली, आता काय व्हायचं माझं, तुझं काय नाही, तुझं कर होईन बरोबर, थांब जरा. लय असे वरच्या नेते बी त्यांनी जर कोणी बेकारचोटांनी जर फोन नाही लावले, असा कायदा डळमळीत नाही केला ना, तर हा माणूस शंभर टक्के चौदा वर्षासाठी जाणार. पण तसं होईल असं मला आतून वाटत नाही. हा पण कायद्यावर माझा विश्वास थोडा असा पत्रा हातल्या, हा एखादी देखणी बाई भेटल्यावर कसं एखादा वासनाचा दरदार दरदार करतो तसा आपला दरदार करतो कायदा म्हणले. कारण मी शेकडो हजारो लोकांचे कनेक्टिव्ह, मी मला माहिती आहे काय वस्तुस्थिती. हा न्याय अवघड आहे. आता ही मुलगी मेल्याच्यानंतर हे मला असं झालं तसं झालं, अ म्हणले असं तसं नाही, हे काय घरात बोलतो का काय, थांबा डॉक्टर आहेत ते, कंपल्सरी डॉक्टरांना संशयास्पद केस जर आढळली की माराचा मृत्यू होऊ शकतं, काय होऊ शकतं, त्यांना पहिला कॉल गपचिप पोलीस स्टेशनला असतो. त्यांनी पोलीस स्टेशनला फोन केला, पोलीस पोलीस स्टेशन म्हणलं तुम्हाला माहिती आहे ना, पोलीस स्टेशन हजर झालं. हां म्हणजे मोठा मासा लागला का गळाला, चूक चूक बरोबर बरोबर. पोलिसांचं काम वाखाणण्याजोगं शंभर टक्के आहे. त्यांनी रितसर पी एम केलं, मारहाणी झालेला मृत्यू, आणि ही बातमी बाहेर पसरली, मीडियावर पसरली सगळीकडं. उचलले हेडमास्तर उचलले ना, मग उचलावं लागतं, कायदा आहे ते. हां फक्त ह्यात लय मोठे माणसं आहेत ना ते उचलत नाहीत. म्हणजे समजा एखादा माणूस म्हणला मित्रो, सिर्फ पचास दिन दे दो मुझे, इस पचास दिन में वो काला धन मैं लेके आऊंगा. आणि तिचं नाहीच आणलं समजा तर काय होत नाही, पण सर्वसामान्य माणूस आहे ना उचलतात, असा विषय असतो. म्हणजे असं असतं. ह्या घटनेमध्ये ह्या माणसाला रितसर मारहाणी करून मृ-, मुलीचा मृत्यू, रितसर जे म-, कलम जी पाहिजेत खुनाची सगळे लावल्यात, अटक केल्या गडी. आता आता ती दिंडी कुठं जाणार? अं, स्वारी म्हणू त्यांना आपण, स्वारी स्वारी म्हणजे सवारी कोर्टापुढं जाणार, कोर्ट ठरवणार न्यायालयीन कोठडी का पोलीस कोठडी, आणखी कोण सामील होतं का, आणखी काय, सगळं ते पोलीस तपासाचा भाग असतो. त्याच्यानंतर ती केस स्टँड होईल असा विषय आहे. पण ह्या घटनेमध्ये मला जाणून बुजून, अ, एक सांगायचे, आता ही जी मारहाण ही कधी घडली तुम्हाला सांगतो, वीस मार्च त्या रात्री घडलेली, एकवीस मार्चला यांनी दुसऱ्या दिवशी दवाखान्यात नेली. आईने स्वतःच्या ह्या ज्या म, महिला आहेत, प्रीती भोसले माजी सरपंच त्या गावच्या, नवऱ्याच्या विरोधात स्वतः तक्रार दिली. त्या बाईला मानावं लागेल, ती इंदिरा गांधी समजतो बा मी त्या बाईला, किंवा ती म्हणजे असं झाशीची राणीच म्हणा हरकत नाही. हा नवरा असला म्हणून काय झालं, सोन्यासारखं नऊ महिने पोटात वाढवलेलं लेकरू जर एखादा माणूस मारतो का तुझ्या प्रेस्टीजला शोभलं नाही म्हणून बोलली म्हणून, इतक्या किरकोळ गोष्टीसाठी स्वतःचा जीव असं आहे. स्वतःचं लेकरू मारलं ना, त्या बाईने बायकोने नवऱ्याच्या विरोधात तक्रार केली आणि मग तक्रार आल्या विषयच नाही, उचलली गाडी. हा आता विषय असा आहे की ह्याच्यात पुढं जाऊन काय होऊ नये आणि जे ज्यांनी हे केले सजा, शिक्षणाच्या बाबतीत तुम्हाला सांगतो, शिक्षकांच्या अनेक शिक्षक चांगले आहेत, काय नाही त्याबद्दल वाद नाही, पण शिक्षकी पेशा थोडा कात टाकतोय, कात पर तो ॲडजस्ट करून घेतोय कशानुसार, बदलत्या परिस्थितीनुसार. आमच्या पहिली ते चौथी अन्नदाते बाई म्हणून बाई होत्या मॅडम, आम्हाला आम्ही बाई म्हणायचो सगळे. तर ती पाट्या घेऊन आम्ही बसलो, शिक्षक म्हणजे काय तुम्हाला सांगतो, ते आताच्या ते बदल बघा, ती लिहून झालं की थुकायचं त्याच्यावर, पुसायचं, मी नाही अख्खा वर्ग आमचा थुकायचं पुसायचं. तर ते अन्नदाते बाईंना ते ब-, असं त्यांना ते हे का, त्यांचे स्वतःचा पती, अ, म-, गोरांचे डॉक्टर होते सरकारी, आणि ह्या प्राथमिक शाळेच्या शिक्षिका होत्या. त्यांनी काय केलं, काय ह्याचे उपाय करता येईल म्हणून त्यांच्या दवाखान्यात प्लॅस्टिकच्या एवढ्या सरकारी दवाखान्यात बाटल्या बिटल्या असतात बुवा, कशाचे त्यातले मोकळ्या बाटल्या, त्यातल्या पन्नास साठ बाटल्या चांगल्या गरम पाणी करून त्या स्वच्छ धुवून करून आणल्या. आणि आपला कांडी असते ना पेनाची, ते पेनाची कांडीचं लय अशी पितळाचं निपू अशी उगाळली की एवढी कापून घ्यायची, त्या बाटलीत त्या रबराच्या बुसनात घालायची, पाणी भरून आणायचं. ती बाटली अशी अशी केली की बरोबर ती पाच सहा थेंब पडायचं. ही सिस्टीम त्यांनी राबवली. ही किंमत होती एका विद्यार्थ्याची त्या काळात आपल्या शिक्षकांच्या हातात, म्हणजे त्याग होता तेवढा त्यांचा. आता थोडी परिस्थिती बदलली, सगळ्या शिक्षकात चुकीचं आहे अशातला भाग नाही. कुणाच्याही बापाला बोललो तर ते निबार हाना याला म्हणायची, निबार हाना, तुम्हाला का हाणला म्हणून विचारणार नाही, पण शिकला पाहिजे. आता शिक्षक म्हणतात आमच्या घरी भरपूर आहे, माझ्या बायकोने मी बावीस ठिकाणी नवास केल्या तेव्हा हे झालेलं आहे, त्याला काही गरज नाही, फक्त लिहिता वाचता यावं म्हणून आपलं आम्ही पाठवतोय. अजिबात माझ्या पोराला चार बोटं हात लावायचे नाहीत. त्यात एक कायदा आलाय, पोरांना मारायचं नाही, मारहाण करायची नाही, सगळं छडी नाही, काय नाही, आम्हाला हे नाही. दाभाडे सर म्हणून होते, आम्हाला उलटी छडी द्यायची हडकाव, माहिती आहे का, असं तो काळ, दाबा उलटी सरी दाभाडे सरांची असं. तर ती ती काळ गेला. आता मग तसंच पालकच म्हणले अजिबात हात लावायचं नाही म्हणलं, शिक्षकाला म्हणते लगा तुझ्या पोराला हात नाही लावून काय मला काय पाचशे रुपये महिना कमी मिळणार आहे का, पगार तेवढाच मिळणार आहे ना, तू म्हणशील तसं बुवा. ही भूमिका शिक्षकांनी घेतली, ही वस्तुस्थिती समाजातली आजची. एक सांगतो, ह्या घटनेतून ह्या दोंड्या दोंड्याच म्हणलं पाहिजे, दगड दोंडे, नर्मदेचा दोंडा असा, ह्या दोंड्याला कळलं नाही की लेकरू स्वतःचं मारलं यांनी, ही अतिशय चुकीचं केली आणि त्याची शिक्षा कायद्याने त्याला मिळावी अशी माझी अपेक्षा आहे. दुसरी गोष्ट, शिक्षक माणसाला ज्ञान देऊ शकतो, शिक्षक माणसाला ज्ञान देऊ शकतो, शिक्षक अक्कल देईल असं अजिबात नाही. रामकृष्ण हरी माऊली.